नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 आपण सोडवत आहोत. त्यातील 14 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 15 या उदाहरणापासून सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक 15 बघा काय आहे. आकृतीमध्ये मापकंस WY बरोबर 44 अंश, मापकंस ZX बरोबर 38 अंश. तर पहिला प्रश्न त्यांनी विचारला आहे या माहितीवरनं कोन ZTXचे माप ठरवा. दुसरा प्रश्न आहे WT बरोबर 4.8, TX बरोबर 8.0, YT बरोबर 6.4 तर TZ बरोबर किती? आणि तिसरा प्रश्न विचारला आहे WX बरोबर 25, YT बरोबर 8, YZ बरोबर 26 तर WT बरोबर किती? आता इथे बघा एक वर्तुळ आहे, हे वर्तुळ तुम्हाला दिसते, त्यामध्ये YZ आणि WX या काय आहेत, या वर्तुळाच्या जीवा आहेत. आता या जीवा काय आहेत, एकमेकीला T या बिंदूमध्ये वर्तुळाच्या अंतर्भागामध्ये छेदत आहेत. त्यामुळे काय होते, या YZचे दोन भाग तयार होत आहेत, YT आणि TZ. तसेच ह्या WX जीवेचे दोन भाग तयार होत आहेत, WT आणि TX. आता याच्यावरनं त्यांनी आपल्याला या जे भाग तयार झालेत त्यांची आपल्याला त्यांनी मापं दिलेली आहेत, म्हणजे WT, TX किंवा YT, TZ विचारला आहे. तर या माहितीच्या आधारे आता आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. चला तर मग आता सुरू करूयात. आता त्यांनी काय पहिलं कसं सोडवायचं बघा, वर्तुळाच्या अंतर्भागात छेदत असतील तर त्यांनी तयार केलेल्या कोनाचे माप त्यांनी आंतरखंडित केलेल्या कंसाच्या तसेच विरुद्ध कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या बेरजेच्या निम्मे असते. हे प्रमेय आपण अभ्यासलेलं आहे, जीवांच्या आंतरछेदनाचे प्रमेय. मग त्याच्यावरती आधारित आपल्याला हा प्रश्न जो पहिला आहे तो सोडवायचा आहे. मग पहिला प्रश्न त्यांनी काय विचारलं आहे, कोन Z T आणि X, म्हणजे ह्या टी कोनाचं माप त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे किती आहे. मग आता म्हणून मापकोन ZTX बरोबर 1/2 माप कंस WY, म्हणजे ह्या टी कोनाचा विरुद्ध कोन कुठला, ह्या ZTX कोनाच्या विरुद्ध कोन कुठला येतो, WTY, आणि याच्या समोरचा विरुद्ध कोन कुठला, याच्या समोरचा कंस कुठला येतो, WY आणि जो ह्या ZTXचा जो कंस कोणता येतो XZ, या दोघांची जी बेरीज होईल त्याची जी त्याला दोनने भागल्यानंतर म्हणजे त्याच्या निम्म जे काय असेल ते काय असणार आहे ह्या ZTXचं माप असणार आहे. म्हणून 1/2, म्हणून माप कंस ZTX बरोबर 1/2 माप कंस YZ अधिक माप कंस ZX कंस चौकटी कंस पूर्ण, म्हणून 1/2 ह्या YZचं माप किती येतं 44 अंश. इथे त्यांनी आपल्याला प्रश्नात दिलेली आहेत मापं. आणि ZX किती दिलेला आहे 68 अंश. मग ह्या दोघांची जी बेरीज होईल 44 आणि 68 ती किती येते 112. म्हणून 1/2 गुणिले 112, मग या दोन्ही 112ला भाग दिल्यावरती आपल्याला उत्तर किती मिळतं, माप कोन ZTX बरोबर 56 अंश. अशा प्रकारे आपला हा पहिला प्रश्न इथे सोडवून झालेला आहे. आता इथे दुसरा प्रश्न, जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार WT गुणिले TX बरोबर YT गुणिले TZ, म्हणून 4.8 गुणिले 8 बरोबर 6.4 गुणिले TZ. हे जे आपण घेतलेले आहेत अंक, हे जे मापं घेतली ती आपल्याला प्रश्नात दिलेली आहेत, त्यानुसार आपण ती ठेवून घेतली. म्हणून TZ बरोबर 4.8 गुणिले 8 छेद 6.4. मग जर 8ने भाग दिला हे 6.4ला तर 0.8 उत्तर येतं. आणि पुन्हा एकदा <coughs> ह्या 8ने जर ह्या 4.8ला भाग दिला तर उत्तर 6 येतं. म्हणजेच TZ बरोबर आपल्याला किती मिळतात 6 हे उत्तर मिळतं. आता TZ बरोबर YZ वजा YT, म्हणून TZ बरोबर 26 वजा 8, म्हणून TZ बरोबर किती आलं आपल्याला 18 उत्तर मिळालेलं आहे. मग आता WT बरोबर A मानायचं आहे आपल्याला, म्हणून TX बरोबर काय म्हणू आपण आता 25 वजा A. म्हणून जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार WT गुणिले TX बरोबर YT गुणिले TZ, म्हणून A गुणिले 25 वजा A बरोबर 8 गुणिले 18, म्हणून 25 A वजा एचा वर्ग, कारण ह्या एने काय केले ह्या 25 वजा एच्या कंसाला गुणून घेतलेलं आहे, म्हणून ए गुणिले ए, म्हणून हे 25 गुणिले ए आणि ए गुणिले एचा वर्ग बरोबर 18 आठी 144. पाढेपाठ असतील तर हे लगेच लिहिता येतं. म्हणून आता हे समीकरण आपल्याला व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे सरळ रूपात. ए वर्ग वजा 25 ए अधिक 144 बरोबर 0. यांचे आपण चिन्ह बदल केले का, तर हे जे डाव्या बाजूचे सॉरी उजव्या बाजूचे 144 ते काय केले आपण डाव्या बाजूला घेतले. मग वजा ए आधी घेण्यापेक्षा एला अधिक केलं, अधिक 25 ते वजा 25 केले आणि हे इकडे आल्यामुळे वजा झाले होते, पण ते हे चिन्ह बदलत गेल्यामुळे ह्याचं चिन्ह बदललं, 144 अधिक झाले. मग आता ह्याची आपल्याला अवयव पाडायचे आहेत 25चे, म्हणून ए वर्ग वजा 16 ए वजा 9 ए अधिक 144 बरोबर 0. मग ए कंसात ए वजा 16 वजा 9 ए वजा 16 बरोबर 0, म्हणून ए बाहेर ए बरोबर काय येतं, हा ए जो आपण डब्ल्यू टी बरोबर काय म्हटलं, ए मानला आहे, म्हणून इथं ए बरोबर ए वजा 9 एका कंसात, ए बरोबर ए वजा 16 दुसऱ्या कंसात, आणि बरोबर काय केले आपण तिथे 0 घेतलं. मग आता इथे आपण काय म्हणू शकतो, ए बरोबर 9 किंवा ए बरोबर 16, कारण हे काय केले तर आपण बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला नेले, म्हणून डब्ल्यू टी बरोबर आपण काय म्हणू, ए कशाच्या ऐवजी घेतला आहे, डब्ल्यू टीच्या ऐवजी, म्हणून डब्ल्यू टी बरोबर 9 किंवा 16 सेंटीमीटर असेल. आणि ह्याचे अवयव आपण कसे पाडलेत, 144 वजा 16 वजा 9, का तर इथे 25 काय आहेत, वजा चिन्ह आहे, मग त्याचं दोन्ही त्याच्या अवयवांची चिन्ह काय आली पाहिजेत, वजा आली पाहिजेत, म्हणून हे आपण वजा घेतले. अशा प्रकारे आपला 15 नंबरचा प्रश्न सोडवून झालेला आहे.